कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन सर्वत्र उत्साहात साजरा होत असतानाच रत्नागिरीत शासकीय ध्वजारोहण सोहळा संपन्न झालाय. पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते रत्नागिरीच्या पोलीस ग्राउंडवरती ध्वजारोहण करण्यात आलं असून जिल्हा प्रशासनातील अधिकारी कर्मचारी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय नामदार उदयजी सामंत यांचं स्वागत करूया. हातात तिरंगा घेऊन ते कोसळताना वदले, हा उत्सव स्वातंत्र्याचा त्या बलिदानाचा आहे.
यावेळी भारतीय तिरंग्याला परेड करत पोलिसांनी मानवंदना दिली आहे.
सेवा बजावले आणि सध्या RPI म्हणून रत्नागिरी या ठिकाणी ते कार्यरत आहे. राखीव पोलीस उपनिरीक्षक सुभाष रघुनाथ तारिये यांनी पोलीस प्रशिक्षण या संचलनाचं नेतृत्व करतायत. रमेश केशव अंगावर असलेलं पथक आहे पोलीस मुख्यालय पथक, याचं नेतृत्व करतायत प्रोबेशनरी पोलीस उपनिरीक्षक सागर वाळुंजकर आणि सुपर न्यूमररी म्हणून त्यांना साथ देत आहेत पोलीस उपनिरीक्षक. त्या पाठोपाठ संचलनासाठी सज्ज असलेलं हे दंगल नियंत्रण पथक, पोलीस उपनिरीक्षक सुनील चव्हाण आणि सुपर न्यूमररी म्हणून प्रोबेशनरी उपनिरीक्षक मिराज पठाण यांच्या नेतृत्वाखाली सुंदर असं संचलन या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळतंय. आपल्या भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात या ठिकाणी आणि या संपूर्ण संचलनाचं जान आणि हे संचलन सुरू आहे. हेड कॉन्स्टेबल माने हे या बँड पथकाचं नेतृत्व करत आहेत. विविध या ठिकाणी किसी से कम नाही या आविर्भावात या ठिकाणी सहभागी होणाऱ्या या जिल्हा महिला पोलीस भगिनी याचे महिला पोलीस पथक याचं नेतृत्व करतायत पोलीस उपनिरीक्षक गायत्री पाटील आणि त्यांना सुपर न्यूमररी म्हणून काम साथ देत आहेत शीतल पाटील. त्या पाठोपाठ आणि वरिष्ठ फलटण नायक संतोष जाधव यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली राष्ट्रध्वजाला आणि प्रमुख पाहुण्यांना मानवंदना देत पुढे सरसावते. आपला आजचा हा कार्यक्रम, आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय नामदार उदयजी सामंत, मंत्री उद्योग आणि सुंदर अशी मानवंदना या डॉग स्क्वॉड कडून. विक्टर हा डॉग छान अशी मानवंदना राष्ट्रध्वजाला आणि प्रमुख पाहुण्याला या ठिकाणी देतोय. त्या पाठोपाठ रत्नागिरी करून देण्यासाठी सज्ज असलेलं असं हे विविध आधुनिक स्वरूपातील वेगवेगळ्या यंत्रणा आपल्याला या निमित्तानं अनुभवायला मिळत आहेत. भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी मोठ्या उत्साह.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा वर्धापन दिन आज नवी मुंबईतील kokan भवन येथे जल्लोषात साजरा करण्यात आलाय. यावेळी kokan विभागीय महसूल आयुक्त पी वेलरासू यांच्या हस्ते kokan भवन प्रांगणात ध्वजारोहण संपन्न झाले. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त kokan भवन इमारतीच्या प्रांगणात हर घर तिरंगा या उपक्रमांतर्गत kokan भवन इमारतीच्या आवारात भव्य दिव्य असा रंगमंच उभारून स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. kokan भवन इमारत तिरंगी रंगांच्या रोषणाईने यावेळी सजवण्यात आली होती. हर घर तिरंगा या संकल्पनेवर आधारित आकर्षक असे शुभेच्छा संदेश देणारी रांगोळी आणि सेल्फी पॉइंट इमारतीच्या आवारात उभारण्यात आलं होतं. ध्वजारोहण प्रसंगी नवी मुंबई पोलीस पथकानं राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली आहे. यावेळी विभागीय महसूल आयुक्त पी वेलरासू यांनी उपस्थित अधिकारी व कर्मचारी नागरिकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. भारत देशाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाचा महोत्सव आज महाडमध्ये आणि परिसरात जल्लोषात साजरा करण्यात आला. शहरात विविध सामाजिक संस्थांनी सामाजिक उपक्रम राबवले तर शासकीय कार्यालयांमधून देखील ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडलाय. महाड शहरात मुख्य ध्वजारोहण महाड तहसील कार्यालयात येथे महाडचे उपविभागीय अधिकारी ज्ञानोबा बानापुरे यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा पार पडलाय. यावेळी या ठिकाणी शासकीय अधिकारी, कर्मचारी, शहरातील नागरिक, व्यापारी आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाडकर नागरिकांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवून ध्वजाला सलामी दिली आहे. महाड प्रांत कार्यालय, महाड नगरपालिका, शहर पोलीस, शासकीय विश्रामगृह, सार्वजनिक बांधकाम विभाग, महाड न्यायालय आदी ठिकाणी शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडलाय. गेले 3 दिवस शहरातील विविध शासकीय कार्यालयांवर रोषणाई देखील करण्यात आली आहे.
रत्नागिरी तालुक्यातील प्रसिद्ध श्री क्षेत्र गणपतीपुळे येथील मंदिरात आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने तिरंगामय आणि नयन मनोहर अशी आरास करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील तमाम भाविकांचं मोठं श्रद्धास्थान असलेल्या गणपतीपुळे येथील स्वयंभू श्रींच्या मंदिरात आज स्वातंत्र्य दिनी बाप्पासमोर फुलांची तिरंगामय आकर्षक आरास करण्यात आली आहे. गणपतीपुळे मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात ही आरास केली गेली असून पहाटेपासूनच तिरंग्याच्या आरासीसाठी मंदिरात तयारी सुरू होती. तिरंग्याच्या रूपात गणराया चरणी फुलांची आरास केलेली सजावट भक्तांसाठी आकर्षणाचा भाग ठरते.